नो, आता आपण आलो आहोत अ, इथं स्वामीनारायण अ, स्कूलमध्ये. अ, हे अ, गुरुकुल अ, इंटरनॅशनल अ, गुरुकुल आहे आणि इथे आम्ही सार्थक विजापुरे अ, याचं ऍडमिशन करण्यासाठी आम्ही इथं आता आलेलो आहोत. हं, चला. आपण पाहू शकता एकदम भव्य असे अ, इथे अ, मैदान आहे. सर्व प्रकारचे स्पोर्ट्स अ, या इथं अ, शिकवले जातात आणि अ, इथे सध्या आपण पाहू शकता ऑलरेडी क्लास चालू आहे आणि एकदम चांगल्या रीतीने अ, स्पोर्ट्स असो, तुमचं बौद्धिक असो, शैक्षणिक असो, अ, वैदिक असो, सर्व प्रकारचे अ, इथं अ, शिक्षण चांगल्या रीतीने दिले जाते. तर अ, आता आम्ही थोड्याच वेळात त्याच्या ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करण्यासाठी चाललेलो आहोत. आपण पाहू शकता जबरदस्त असे भव्य प्रवेश दालन आहे आणि एकदम अ, असं प्रसन्न असं वातावरण असलेली अ, एक बेस्ट सोलापुरातली ही संस्था आहे आणि यांचे अ, पूर्ण भारतभर आणि अ, बऱ्याच अ, सोळा ते सतरा देशामध्ये अ, शाखासुद्धा आहेत आणि आम्ही त्यासाठी इथं ॲडमिशन घेण्यासाठी आता आलेलो आहोत आणि हे त्यांचं मेन प्रवेशद्वार आहे. हा विद्यार्थी आहे ह्या शाळेत आता ॲडमिशन घेतलेला. पाहू शकता जबरदस्त असं वातावरण असलेलं हे अ, गुरुकुल आहे. हा हा स्कूलच्या आतील अ, हा परिसर आहे. आपण पाहू शकता अ, किती एकदम भव्य आणि एकदम सुंदर असे इथं वातावरण आहे. अ, स्कूल असे आपल्याला इथं आल्यानंतर वाटणार नाही. इथं एकदम वातावरण प्रफुल्लित आणि आनंदित असे वातावरण आपल्याला पाहावयास मिळते. इथे प्रत्येक अ, गोष्टीला वेगळा असा एक अर्थ दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला अनेक वेगवेगळ्या गोष्टीचे नॉलेज मिळवण्यासाठी अशा वेगवेगळ्या त्यांनी इथं सुविधा केलेल्या आहेत. अ, पाहू शकता हस्तकला अ, मुलांची सादर केलेली त्यांनी इथं दर्शवलेलं आहे आणि इथं आपण इंटेरियर मध्ये बघू शकता किती चांगल्या रीतीने असं वेगवेगळ्या शैक्षणिक अशा गोष्टी इथं त्यांनी फोकस करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही काही आणायचं नाही.
हे मुलांनी स्वतःच्या हाताने बनवलेले क्राफ्ट्स आहेत. किती सुंदर रीतीने सर्व मुलांनी एक, अ, हे बनवलेले आपण पाहू शकता. एक प्रकारे लहान मधल्या लहान मुलांना सुद्धा क्रिएटिव्ह बनवण्याचे कार्य या माध्यमातून केले जाते.
आपण पाहू शकता, एकापेक्षा एक जबरदस्त असं क्रिएटिव्ह इथे अ, बनवण्यात आलेले आहेत आणि अ, लहान मुलांना अ, आपली संस्कृती, आपला इतिहास अ, हे सर्व इथं शिकून एकदम परफेक्ट असे नॉलेज दिले जाते.
कारण निसर्गाशी जोडलेलं
त्यामुळे मुलांना
सोबतच मुलांना काही पेटी आहे,
पूर्ण नॉलेज मिळते
पियानो आहे,
आणि एक जबाबदार नागरिक बनण्याच्या सर्व सुविधा त्यांनी इथं केलेल्या आहेत.
जी आवड आहे.
इथे आपण पाहू शकता, इथे फक्त शैक्षणिक अ, गोष्टी शिकवल्या जात नाहीत, तर त्यांना अ, आपल्या अ, हिंदू धर्माचे जे वैदिक नॉलेज आहे, अ, असे नॉलेज, स्पोर्ट्स, अ, त्यांच्यातली गुणवत्ता या सर्व गोष्टीवर अ, इथं फोकस केला जातो आणि एक चांगला व्यक्ती घडवण्याचं कार्य या गुरुकुलमधून अ, केले जाते. आपण बघू शकता किती छान संस्कार आहेत.
जय Swaminarayan. Sit down. Okay. So, anybody from this row who can say shlokas?
In two minutes I will.
Shloka, shloka, shloka. Okay, come here.
इथे प्रत्येकाला श्लोक शिकवले जातात आणि आपण आता त्याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत.
Come here. Ha. Come here.
Hold back.
Okay. Everybody, Prarthana position. Okay. You say.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम्.
Okay. Very good. Next, anybody? Madam, camera. Okay, yada yada hi dharmasya. Come. Okay. Stand here. Join your hand, everyone. And in a loud voice. Okay, start.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्.
Okay, very good. Clap, everyone. ते प्रत्येक वर्गात जर बघितलं तर दोन दोन शिक्षक आहेत, एक शिकवण्यासाठी आणि दुसरे लक्ष लक्ष म्हणजे लिहितात का नाही, होमवर्क करतात का नाही, हे देखील वैयक्तिक आपण लक्ष देतो.
हे या पद्धतीने इथं आपण टाइम टेबल बघू शकता. ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी स्किल्स सुद्धा या इथं शिकवल्या जातात. जबरदस्त असे शिकवण या इथं आपण आपल्या पाल्यांना देऊ शकतो. जे लोक अशा जे शि- शिक्षण देऊ इच्छितात ते जरूर अ, या ठिकाणचा विचार करावा. आपल्याला पाहिजे असेल तर मी याची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये देणारच आहे. आपण अ, समक्ष येऊन सुद्धा अ, इथं सर्व माहिती घेऊ शकता. इथं आपण पाहू शकता, ट्रॅफिकचे रूल सुद्धा अ, त्यांना समजून दे अ, सांगितले जातात, जेणेकरून लहानपणापासून प्रत्येक अ, गोष्टीची माहिती त्यांना जनरल नॉलेज मिळाले पाहिजे. अ, अशा रीतीने सगळे अ, नियोजन यांनी इथे केलेले असते.
लँग्वेजेस पण शिकवतो. लँग्वेजेस आता फॉर एक्झाम्पल बसा सर प्लीज.
इथे असे कॉम्प्युटर सेक्शन बनवण्यात आलेलं आहे, जेणेकरून संगणकीय नॉलेजसुद्धा त्यांना या माध्यमातून दिले जाते आणि अनेक languages इथे वेगवेगळे शिकवले जातात.
Please explain what are the things, which are the languages we are teaching now currently? पहिली ते पाचवी जास्त बेसिक असतो. मग सहावीपासून त्यांना प्रोग्रामिंग चालू होतं. प्रोग्रामिंग जो काही लेटेस्ट मार्केटमध्ये असेल तोच प्रोग्रामिंग शिकवतो. फॉर एक्झाम्पल हे पायथॉन आहे, याची सहावीपासून, सहावी, सातवी, आठवी याप्रमाणे म्हणजे त्यांना बेसिक पण शिकवलं जातं ओव्हरऑल पायथॉनचं. म्हणजे पुढे जाऊन ना तिथं बेस तयार होतं, ऑटोमॅटिकली ते पुढे शिकत जातात. ह्याच्यामध्ये आता अजून एक ॲड ऑन मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही एक स्पेशल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे रोबोटिक्स लॅब आम्ही करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामध्ये मुलाला पूर्ण जे लेटेस्ट artificial intelligence आणि रोबोटिक्स लॅब सेपरेट असणार आहे.
रोबोटिक्स ही काळाची गरज आहे. I T सेक्टर ज्या पद्धतीने वाढत आहे त्याला अनुसरून त्यांनी ते सुद्धा सेक्शन लवकरच सुरू करत आहेत.
त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे कसं रोबोट तयार करायचं शिकवतो, प्रॅक्टिकल पण
आणि ही इथली प्रॅक्टिकल अशी रूम आहे.
हे जूनपासून आता ह्या वर्षी आता चौदा तारखेला प्रपोजल टाकलंय, तर पूर्ण अख्ख्या होणार आहे. तर त्यासाठी आपण काय करणार, स्पेशल लॅब करणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स येत्या ह्या वर्षी जूनपासून.
आता लंच लंच टाइम झालेला आहे नुकताच. किती सुंदर असं गुरुकुल बनवलं आपण पाहू शकता. एकदम प्रसन्न असं वातावरणामध्ये इथे शिक्षण घेण्याची मजाच काय वेगळी आहे. पाहू शकता, या इथं ब्रह्मविद्येचं सुद्धा ज्ञान दिले जाते. या माध्यमातून त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल पूर्णपणे ज्ञात केले जाते.
पुन्हा असतंय आताच नाही, आता ते तुम्हाला कॅम्प्युटर दाखवते ते.
काजल म्हणते एवढं ग- आता तर बघायला गडबडीत लगेच काय नाही वेगळंच होतं डिझाईन घेतलं तर दोन्ही आजीची इच्छा आहे.
सध्या गुरुकुल अ, हे अ, पूर्णपणे काळाची गरज आहे आणि त्या माध्यमातून अ, एक चांगले नागरिक घडण्यास शंभर टक्के मदत होऊ शकते.
परत नंतर त्याच्या नावाने
तरी इथं ए आयची लॅब वगैरे आहे, सगळं आधुनिक आहे इथं कसं आहे.
कुछ भी काम हो, सफाई से लेकर के अपना भी काम, दूसरे का काम क्या, कोई अगर कचरा डाल देता है तो वो भी अपन को करना है।
ए नाही, तिथल्या शाळेत घातलंय. नाही नाही, निराळी शाळेत घातलंय.
उनको ये नहीं देखना कि कोई तीसरा आदमी करेगा।
वेरी गुड थॉट यार। मुझे लगता है इस बात को सुनकर ना जितने भी अकोटा में स्टूडेंट्स हैं वो बहुत इम्प्रेस होंगे। Thank you for calling. और आपको इम्प्रेस करने के लिए ये था गाने।